पाच रंगाच्या पाच गवळणी निघाल्या शृंगार करुनी, निघाल्या शृंगार करुनी. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. डोईवरी माठ हे दुधाचे, डोईवरी माठ हे दुधाचे. पाच रंगाच्या पाच गवळणी निघाल्या शृंगार करुनी, निघाल्या शृंगार करुनी. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. डोईवरी माठ हे दह्याचे, डोईवरी माठ हे दह्याचे. पाच रंगाच्या पाच गवळणी निघाल्या शृंगार करुनी, निघाल्या शृंगार करुनी. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. डोईवरी माठ हे ताकाचे, डोईवरी माठ हे ताकाचे. पाच रंगाच्या पाच गवळणी निघाल्या शृंगार करुनी, निघाल्या शृंगार करुनी. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. डोईवरी माठ हे लोण्याचे, डोईवरी माठ हे लोण्याचे. पाच रंगाच्या पाच गवळणी निघाल्या शृंगार करुनी, निघाल्या शृंगार करुनी. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. नको रे कृष्णा मारू खडा, फुटेल माझा नवा घडा. डोईवरी माठ हे तुपाचे, डोईवरी माठ हे तुपाचे.